नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना किंवा जे पण काही ग्रामीण भागातील नागरिक आहेत तर त्या नागरिकांना घरकुल हे अनुदान स्वरूपात दिलं जातं. घरकुलाचे नेमके किती हप्ते आपल्या कोणत्या खात्यावरती पडले, ते किती तारखेला पडले, तो हप्ता जो आहे तो किती हजार रुपयांचा पडला, पुढील हप्ता नेमका किती तारखेला मिळणार, म्हणजे अशा प्रकारचे अनेक प्रश्न हे सर्वसाधारण नागरिकांच्या मनामध्ये येत असतात. परंतु या प्रश्नांची उत्तरं आपण आपल्या मोबाईलच्या माध्यमातूनच कशा पद्धतीने काढू शकतो अशाच प्रकारची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे जर आपण सोप्या भाषेत सांगायला गेलं तर आपल्या मोबाईलच्या माध्यमातूनच आपल्याला आता चेक करता येणार आहे की आपल्या खात्यावरती घरकुल योजनेचा कितवा हप्ता पडलेला आहे, तो कोणत्या खात्यावरती पडलेला आहे व पुढील हप्ता नेमका किती तारखेपर्यंत मिळू शकतो व त्यासाठी नेमकी काय प्रक्रिया असते व आपल्याला नेमकं काय काय काम करावं लागणार आहे. तर A to Z माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ फक्त सुरुवातीपासून शेवटपर्यंत नीट लक्षपूर्वक पहा. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता सर्वात अगोदर तर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचं आहे. मी तुम्हाला कॉम्प्युटर डेस्कटॉपवरती दाखवतोय, परंतु अशीच सेम प्रोसेस तुम्हाला आता तुमच्या मोबाईलवरती करायची आहे. तर मित्रांनो, याच्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला गुगलवरती जायचंय आणि इथे सर्च करायचंय Tricks Marathi. ही आपली वेबसाईट आहे. तर मित्रांनो, tricksmarathi.com एक नंबरला तुम्हाला गुगलवरती वेबसाईट दिसणार आहे. जर मित्रांनो दिसत नसेल तर स्पेलिंग पहा, TRICKSMARATHI. जर असं तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला एक नंबरला आपली tricksmarathi.com ही वेबसाईट दिसणार आहे. तर मित्रांनो, या वेबसाईटवरती गेल्याच्या नंतर तुम्हाला नेमकं काय करायचं तर A to Z माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही गेल्याच्या नंतर या 2 नंबरलाच तुम्हाला ही पोस्ट दिसत आहे की घरकुलचे हप्ते कसे चेक करायचे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात अगोदर तर या पोस्टवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, ॲड येतील तर या ठिकाणी बंद करा ऑप्शन आहे, तर यावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर मित्रांनो खाली स्क्रॉल करायचंय. या पोस्टमध्ये काही प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे की तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घरकुलाचे हप्ते नेमके चेक करू शकता. तर मित्रांनो, ही सर्व माहिती स्किप करायची आहे. पहिला हप्ता 15,000, दुसरा हप्ता 70,000 व तिसरा हप्ता 30,000 अशा प्रकारचे मी म्हणजे शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला या पोस्टमध्ये सांगितलेले आहे. परंतु सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे आपले हप्ते चेक करायचे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता रजिस्ट्रेशन नंबरद्वारे घरकुल हप्ते चेक करण्यासाठी येथे क्लिक करा. तर मित्रांनो, आपल्याकडे तर आता आपल्या गावाचा रजिस्ट्रेशन म्हणजेच आपल्या घरकुलाचा रजिस्ट्रेशन नंबर नाहीये, तर मग रजिस्ट्रेशन नंबर नेमका कसा काढायचा? तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे पहा, घरकुल यादी पाहण्यासाठी येथे क्लिक करा. मित्रांनो, जर तुम्हाला या पोस्टची डायरेक्ट लिंक जर पाहिजे असेल तर खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथून देखील तुम्ही डायरेक्ट इथे येऊ शकता. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला घरकुल यादी पाहण्यासाठी येथे क्लिक करा. तर याच ऑप्शनवरती तुम्हाला या ठिकाणी एकदा क्लिक करायचंय.
तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर फक्त आणि फक्त तुम्हाला या ठिकाणी तुमची बेसिक माहिती भरायची आहे. जसं की आपलं महाराष्ट्र राज्य आहे त्यामुळे महाराष्ट्र राज्य निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो पण काही जिल्हा असेल तर मी या ठिकाणी माझा जिल्हा परभणी जिल्हा निवडतोय. त्याच्यानंतर तुमचा तालुका निवडायचा आहे, त्याच्यानंतर तुमचं गाव निवडायचं आहे. आता मित्रांनो, तुम्ही तुमचं तालुका, जिल्हा, गाव निवडल्याच्या नंतर या ठिकाणी तुमचे रजिस्ट्रेशन नंबर दिसणार आहेत पहा, तुमच्या ग्रामपंचायतीचे पूर्ण गावातले. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वात अगोदर तर तुम्हाला तुमच्या या गावाच्या लिस्टमधून तुमचा जो पण काही रजिस्ट्रेशन नंबर असेल तर तो या ठिकाणी तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी सिक्युरिटी रिजनसाठी ही यादी हाईड करत आहे व हा जो पण काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तर तो मी या ठिकाणी कॉपी करतोय. आता मित्रांनो, कॉपी केल्याच्या नंतर परत काय करायचंय तर परत एकदा आपल्याला गुगलवरती जाऊन Tricks Marathi असं सर्च करायचंय. मित्रांनो, Tricks Marathi असं सर्च केल्याच्या नंतर परत आपल्याला या घरकुल हप्ते नेमके कशा पद्धतीने चेक करायचे तर या पोस्टवरती क्लिक करायचे. त्यानंतर मित्रांनो, सर्वात खाली जायचंय आणि या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबरद्वारे घरकुल हप्ते चेक करण्यासाठी येथे क्लिक करा. तर या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. आता मित्रांनो, येथे गेल्याच्या नंतर आपण जो पण काही रजिस्ट्रेशन नंबर कॉपी केलेला आहे तर या ठिकाणी आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर जो पण काही हा पुढे दिलेला कॅप्चा आहे तर हा कॅप्चा देखील तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर सबमिट म्हणून एक ऑप्शन आहे तर यावरती क्लिक करायचंय. आता मित्रांनो, तुमची जी पण काही घरकुलाची माहिती असेल तर ती पूर्णपणे आता तुम्हाला दिसणार आहे. आता मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपलं पूर्णपणे आपण जो पण काही रजिस्ट्रेशन नंबर टाकला होता तर त्याची पूर्णपणे माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, सिक्युरिटी रिझनसाठी मी काही माहिती हाईड करत आहे जेणेकरून तुम्हाला ती ब्लर दिसू शकते. जसे की या ठिकाणी जॉब कार्ड नंबर आहे तर तो मी या ठिकाणी अर्धा हाईड केलेला आहे. तर सर्वात महत्त्वाचं असतं म्हणजे तो म्हणजे आपल्याला हप्ते नेमके किती पडले. आता या ठिकाणी पाहू शकता ऑर्डर शीट डिटेल्स. तर आपली पहिली ऑर्डर शीट निघली होती 15/2/2025ला, त्याचा ऑर्डर शीट नंबर देखील आलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमचा ऑर्डर शीट नंबर देखील पाहू शकता. 15,000 रुपयांची पहिली ऑर्डर शीट व दुसरी ऑर्डर शीट 12 ऑगस्ट 2025 रोजी निघलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचं असतं ते म्हणजे पेमेंट. आता या ठिकाणी पाहू शकता पहिलं 15,000 रुपयांचं पेमेंट या ठिकाणी 22/2/2025 रोजी आलं होतं. मात्र हे जे पण काही 70,000 रुपयांचं दुसरं पेमेंट आहे तर ते या ठिकाणी आपल्याला दिसत नाहीये. मग याची डेट दिसत नाही, मग हा हप्ता नेमका किती तारखेपर्यंत मिळू शकतो? कारण वरती जर आपण पाहिलं तर याची ऑर्डर शीट तर निघलेली आहे परंतु हप्ता अजून पडलेला आहे की नाही हे तर पोर्टलला अजून दाखवत नाहीये, परंतु इथे काय दाखवतंय, FTO number दाखवतंय. मग आपल्याला काय करायचंय, तर FTO नंबरद्वारे देखील आपला हप्ता नेमका कुठे अडकलाय हे देखील आपल्याला चेक करता येणार आहे. तर सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचंय, तर हा जो पण काही पूर्णपणे FTO number आहे तर तो तुम्हाला या ठिकाणी कॉपी करायचा आहे, परत वरती जायचंय आणि या ठिकाणी जो तुम्हाला आवास सॉफ्ट नावाचा पर्याय दिसतो तर यावरती क्लिक करायचंय आणि FTO tracking 3 नंबरला ऑप्शन आहे पहा FTO tracking, तर या FTO tracking वरती क्लिक करायचंय. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे वरती पाहू शकता हे लोड होत आहे आणि आपल्याला या ठिकाणी आपला FTO number आपण कॉपी केलेला पेस्ट करायचा आहे. कॉपी पेस्ट केला FTO number, त्यानंतर आपल्याला PFMS ID मागते, तर तो नाही टाकला तरी चालणार आहे. आपल्याला फक्त आणि फक्त हा जो पण काही कॅप्चा दिलेला आहे तर तो कॅप्चा या ठिकाणी टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर सबमिट ऑप्शन आहे, तर या सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर पाहू शकता FTO send to PFMS, म्हणजे तुम्ही केंद्र सरकारचं पोर्टल पाहिलं असेल ज्याद्वारे DBT द्वारे सर्व शेतकऱ्यांना किंवा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जे पण काही अनुदान दिलं जातं. तर मित्रांनो अशाच पद्धतीने PFMS नावाचं जे पोर्टल राबवलं जातं त्याच्या अंतर्गत आधार कार्डशी लिंक असलेल्या खात्यावरतीच अनुदान पडावं म्हणून हे अगोदर जो पण काही FTO generate झालेला आहे तर तो PFMSच्या पोर्टलला जातो, त्याच्यानंतर ते बँकेकडे सेंड केला जातं. म्हणजेच या ठिकाणी पाहू शकता FTO send to bank 14/8/2025 रोजी FTO हा बँकेकडे सेंड करण्यात आलेला आहे. म्हणजे याच दिवशी जर तत्कालीन जर बँकेची सुट्टी असेल तर ती सुट्टी संपल्याच्या नंतर लगेचच आपल्या खात्यावरती हे हप्ते क्रेडिट केले जाणार आहेत. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता की तुमचा कोणता हप्ता पडलेला आहे, कोणता राहिलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही सर्व माहिती घर बसल्याच घेऊ शकता. बाकी मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगून अशाच तुमच्या फायद्याच्या व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.